Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. पंधरा जुलै ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस हे साप्ताहिक राशी भविष्य प्रत्येक राशीचं असणार आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कुठल्याही चॅ ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहावी लागणार नाही. खूप लोक मला नंतर पर्सनली मेसेज करतात गुरुजी व्हॉट्सअपवरती की लिंक पाठवा, लिंक पाठवा. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण अजूनपर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केलेले नाही आहे आणि फक्त व्हॉट्सअपवरती जी लिंक येत आहे त्या लिंक ओपन करून आपण आपलं राशी भविष्य पाहत आहे. असं करू नका मित्रांनो, प्लीज आपण हे चॅनल सबस्क्राईब करा. तसंच ह्या सप्ताहामध्ये मी आपल्याला जी उपाययोजना सांगणार आहे ती आषाढी एकादशी सतरा तारखेला आहे. त्या सतरा तारखेच्या आषाढी एकादशीला खूप महत्त्व असतं मित्रांनो, कारण ही आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशी केल्याने वर्षाच्या चोवीस एकादशींचं आपल्याला पूर्ण फल प्राप्त होतं आणि महाविष्णूंची, या जगतपालनाची, या जगन्नाथाची सगळ्यांवरती कृपादृष्टी होते. कारण सांसारिक सुख किंवा इतर सुखांसाठी महाविष्णूंची उपासना खूप गरजेची आहे. सांगतात ना, आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेवम नमस्कारम केशवम प्रति गच्छति. आणि त्या विष्णूपर्यंतच ही सगळ्यांची उपासना जाऊन पोहोचते. त्यामुळे मी ही जी योजना उपाययोजना सांगणार आहे किंवा उपाय सांगणार आहे ते नक्कीच आपण आपल्या राशीप्रमाणे नक्की करा, त्याचा अनुभव घ्या. आपण काय करतो मित्रांनो, आपल्या राशीप्रमाणे म्हणजे त्या सप्ताहामध्ये ज्या काही सण व्रतवैकल्य येतील त्यानुसार मी तुम्हाला तुमच्या राशीप्रमाणे सर्व व्रतवैकल्य सुचवत असतो, काही करायची उपाययोजना, पूजा अर्चा, तर याचा आपल्याला निश्चित लाभ होतो. कारण येणं तेन प्रकारे आपल्याकडनं त्या आठवड्याचं राशी भविष्य ऐकता ऐकता त्या सप्ताहात येणाऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, सण असतात किंवा इतर काही गोष्टी असतात, त्या व्रतांचा आपल्याला चांगला उपयोग करून घेता येतो, आपल्याला ते व्रत करता येतं आणि त्याचं पूर्ण फल प्राप्त होतं. आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या गुरूंचे आपण दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या. ही आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या आपल्याला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य पंधरा जुलै ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस. कर्क राशी या सप्ताहामध्ये शुभ वार्ता कानी पडणार आहेत. कुटुंबामध्ये वृद्धी होणार आहे. आता कुटुंबामध्ये एखाद्याचं लग्न कार्य ठरायचं होतं ते ठरेल, कदाचित नवीन व्यक्ती आपल्या घरी प्रवेश करेल किंवा दाम्पत्य असतील त्यांना संतती सुखाचा लाभ होणार असेल किंवा चांगल्या चांगल्या गोष्टी, वृद्धीचं झालंच, कुटुंब वृद्धी म्हणजे हीच वृद्धी होणार, कारण कोणीतरी कुटुंबामध्ये येणार, ती वृद्धी झाली. आणि चांगल्या गोष्टी, पॉझिटिव्ह गोष्टी न घडत असलेला, म्हणजे तुमची कामं जी अर्धवट होती किंवा पूर्णच होत नव्हती किंवा त्या कामात यश मिळत नव्हतं, अशा कामाला सुद्धा चालना मिळेल किंवा त्या चालना त्या कामात यश मिळेल, अशा काही चांगल्या गोष्टी सुद्धा आपल्या कानी पडतील. आपल्या आध्यात्मिक गुरूंची, किंवा गुरूंची आपल्यावरती पूर्ण कृपादृष्टी असणार आहे. आता ह्या ठिकाणी आपण काय करायचंय, आषाढी एकादशीच्या दिवशी जो मी उपास सांगणारच आहे, पण त्यानुसार गुरुपौर्णिमेच्या दिवशीचा उपास आपल्या उपासना आपल्याला पुढे सांगेन मी काय करायचे, तर अभ्यासासाठी वगैरे असेल तर तर आपल्यावर गुरूंची पूर्ण कृपादृष्टी राहणार आहे. आपल्या आध्यात्मिक क्षेत्रातले जे गुरु आहेत त्यांची सुद्धा आपल्यावरती कृपादृष्टी राहणार आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जी लोक आहेत त्यांची सुद्धा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये चांगली उन्नती होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या अडचणींवर प्रत्येक वेळी आपल्याला मात करण्याची एक वेगळी शक्ती मिळेल, वेगळा आत्मविश्वास वाढेल आणि त्या आत्मविश्वासाने आपण सगळी कामे कराल, त्याचे आपल्याला चांगले मानसिक समाधान सुद्धा लाभेल. वरिष्ठांची या सप्ताहामध्ये कदाचित आपल्याला काळजी घ्यावी लागू शकते. कुटुंबातले ज्येष्ठ व्यक्ती असतील, वरिष्ठ असतील तर यांच्या आरोग्याबद्दल थोडासा उन्नीस होण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ घालवावा लागेल, त्यांच्यासाठी धन खर्च करावा लागेल किंवा त्यांच्या त्यांना त्यांची काळजी वाटेल, त्यांच्यासाठी वेळ द्यावा लागेल. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी जे वरिष्ठ आहेत त्यांच्या सल्ल्यानुसारच शक्यतो आपण वागा. एखादं जर काम करायचं असेल आणि आपल्याला वाटतंय मी करू शकतो, पण तरी सुद्धा एक शब्द त्यांच्या कानावर घाला, त्यांच्या सल्ल्यानुसार आपण ते काम करा, त्याच्यात जास्त चांगली चालना मिळेल किंवा ते चांगले काम होईल आणि बेस्ट होईल, तुम्ही करता त्याच्यापेक्षा आणि प्लस चांगलं होईल. तर जे वरिष्ठ आहेत कुठं आपल्या कामाच्या ठिकाणी, तर ते काय करतात, त्यांचा एक मुद्दाम एक सल्ला घ्या. जरी आपण आपल्या विश्वासाने काम करू करत असलात, करू शकलात किंवा करणार असलात तरी सुद्धा, पुन्हा एकदा मी तेच सांगतो तुम्हाला, तर त्यांच्या सल्ल्याचा आदर करा, त्यांचा सल्ला घ्या. हेच आपल्यासाठी या सप्ताहामध्ये शुभकारी हितकारी असणार आहे. स्वबळावर आपल्याला एखादं काम करायचं असेल त्याचा आपण सुरुवात करू शकता नवीन, म्हणजे कामाचं सोडून आपण जर वेगळं काही करणार असाल तर त्याच्यात सुद्धा आपल्याला चांगलं यश मिळणार आहे. हा सप्ताह सर्वसाधारणतः आपल्यासाठी चांगला पॉझिटिव्ह आहे चांगल्या बाबतीत. तर ह्या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे पंधरा आणि सोळा, शुभ असणार आहे चार आणि रंग असणार आहे डार्क निळा, याचा आपण लाभ करू घ्या. येणाऱ्या सतरा तारखेला जी आषाढी एकादशी त्यावेळी मुद्दाम विष्णूंची उपासना करा. आपला मूलांक जो आहे त्या मूलांकानुसार त्याचे विष्णूंचा जप करा. विष्णवे नमः किंवा नमो भगवते वासुदेवाय हा जप केला तरी चालेल. व्यंकटेश स्तोत्र जर आपल्याला येत असेल तरीही म्हणता तरी चालेल, किंवा विष्णू सहस्रनाम सुद्धा करा. आता हीच उपासना आपण जर त्या दिवशी नाही करू शकला विष्णूंची, तर तीच उपासना सेम आपण एकवीस तारखेला जी गुरुपौर्णिमा येणार आहे त्या पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा आपण करू शकता, त्याचा आपल्याला नक्की लाभ होईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण उपाय नक्की करा. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.